नमस्कार, आपलं स्वयंपाकघर आणि आपण या माझ्या किचनमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण Kanda Bhaji कशी करायची, अगदी गाड्यावर मिळते तशी Kanda Bhaji करणार आहोत आणि तेही अगदी टिप्सनुसार आहे व्हिडिओ. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघायचाच आहे, कारण एवढे छान आणि कुरकुरीत भजी मी तुम्हाला करून दाखवलेले आहेत. तर चला मग आता थोडाही वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. त्याआधी अजूनही चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनल पटकन सबस्क्राईब करून घ्या आणि जर तुम्हाला व्हिडिओ आवडत असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा. चला मग व्हिडिओला सुरुवात करूया. आता इथे मी एक खोलगट भांडं घेतलेलं आहे आणि त्यामध्ये एक वाटी उभा चिरलेला बारीक कांदा घातलेला आहे. एकदम पातळ स्लाईस केलेले आहेत. आता सगळ्यात अगोदर हा कांदा आपण मोकळा करून घ्यायचा आहे, म्हणजे छान असा चुरून घ्यायचा आहे. चुरून केल्यामुळे काय होतं, छान असा कांदा मोकळा होतो. आता कांदा मोकळा करून झाल्यानंतर आपण त्याच्यामध्ये मीठ घालणार आहोत. मीठ घातल्यामुळे काय होतं, कांद्याला पटकन पाणी सुटतं आणि मीठ घातल्यानंतर पुन्हा एकदा कांदा छान असा कुस्करून घेणार आहे. आता कधी पण लक्षात ठेवायचं, जेव्हा आपण भजी करायला घेतो तेव्हा कायम खोलगटच भांडं वापरायचं, पसरट भांडं किंवा ताट वगैरे वापरायचं नाही. आता हे 10 ते 15 मिनिटासाठी बाजूला ठेवूया. आता 15 मिनिटानंतर बघा कांदा थोडासा मऊ पडला आहे. आता आपण त्याच्यामध्ये बाकीचे मसाले घालायचे आहेत. आता इथे मी लाल मिरची पावडर 1-1.5 चमचा इतकं घातलेलं आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. आता इथे मी थोडासा ओवा वापरणार आहे. 1 चमचा इतका ओवा घेतलेला आहे आणि तो हातावर चोळून घेतला आहे. ओवा टाकताना नेहमी हातावर चोळूनच टाकायचा, त्याच्यामुळे भजीला खूप सुंदर असा स्वाद येतो. आता त्यानंतर बेसन पीठ आपण घेतलेलं आहे. आता बेसन पीठ थोडं थोडं घेऊन कांद्यामध्ये छान कुस्करून घ्यायचं आहे. त्यानंतर थोडीशी हळद मी घातलेली आहे. आता जेवढं कांद्याचं पाणी सुटेल तेवढं बेसन पीठ छान मळून घ्यायचं आहे. आता ह्या भजीमध्ये एकही थेंब पाण्याचा वापर करायचा नाही. जेवढं कांद्याला पाणी सुटल तेवढ्याच पाण्यामध्ये आपण हे भजी करायचे आहेत. त्यालाच Kanda Bhaji म्हणतात आणि तो स्वाद खूप सुंदर असतो. जर आपण कांदा टाकला आणि त्याच्यात पाणी ओतलं तर ते काय एवढं छान आणि स्वादिष्ट होत नाही, मग ते आपली गोल Kanda Bhaji होती. परंतु ही जी खेकडा Kanda Bhaji आहे, काही ठिकाणी ह्याला खेकडा Kanda Bhaji देखील म्हटलं जातं. तर खेकडा Kanda Bhaji करण्यासाठी अशा प्रकारे थोडं थोडं बेसन पीठ घेऊन छान असं मळून घ्यायचं आहे. आता बेसन पीठ टाकून आपलं व्यवस्थित असं मळत आलेलं आहे.
तर जेवढा जोर लावता येईल तेवढा लावायचा, कारण जेवढा जोर लावून तुम्ही हे पीठ मळताल का नाही तेवढं कांद्याला देखील पाणी सुटणार आहे. आता तुम्ही पाहू शकाल छान आपलं पीठ मळून झालेलं आहे. एका साईडला मी तेल देखील गरम करायला ठेवलं आहे. आता तेल छान असं कडकडीत गरम करून घ्यायचं आहे. त्यानंतर तेल गरम झाल्यानंतर मीडियम फ्लेमवर गॅस ठेवायचा आणि भजी आपल्याला अशा प्रकारे वाकडी तिकडी सोडायची आहे, असं गोल करून सोडायची नाही. वाकडी तिकडी डायरेक्ट पीठ उचलायचं आणि तेलात टाकायचं. त्यामुळे काय होतं, छान अशी खेकडा भजी तयार होती. आता भजी सोडण्याच्या अगोदर जेव्हा आपण तेल गरम करून घेतो तेव्हा जास्त असं धूर येईपर्यंत तेल गरम करून घ्यायचं नाही, एकदम पण तेल कडकडीत करायचं नाही, फक्त असं कडक करून घ्यायचं आहे. आता ही भजी आपण मीडियम फ्लेमवरच तळून घेणार आहोत. मोठा गॅस किंवा बारीक गॅस देखील करणार नाही, कारण मोठा गॅस केला तर पटकन ही भजी काळसर होतात आणि लगेच अशी तळली जातात, परंतु आतनं भजी कच्चीच राहतात. आणि बारीक गॅस केला तर ही भजी पटकन तळली जाणार नाही. आता ह्या भजीमध्ये आपण सोड्याचा थोडासुद्धा वापर केलेला नाही, हे बिना सोड्याचे भजी आहेत आणि खूप सुरेख लागतात हे भजी. आता मीडियम फ्लेमवर आपण छान असं आलटून पलटून फ्राय करून घेणार आहोत. थोडासा डार्क गोल्डन कलर येईपर्यंत हे भजी आपण तळून घ्यायचे आहेत. आता तुम्ही पाहू शकाल छान असे भजी आपले तळत आलेले आहेत आणि पूर्ण असे ब्राऊन होईपर्यंत आपण हे भजी तळून घेणार आहोत. आता भजी आपले तळत आलेले आहेत तेव्हा आपण आता ह्याच्यामध्ये हिरव्या मिरच्या घालतोय. एका मिरचीचे दोन भाग करून मिरच्या टाकायच्या, म्हणजे व्यवस्थित देखील तळल्या जातात. आणि ही एक खूप खास ट्रिक आहे बरं का, जेव्हा भजी पूर्णपणे तळत आलेले असतात तेव्हा मिरच्या टाकून भजी काढून घ्यायचे. तर ह्याचं कारण काय, मिरचीला छान असा तिखटपणा येतो आणि खूप सुंदर लागतात भजी. आता व्यवस्थित तेल नितळून हे आपण भजी काढून घ्यायचे आहेत. अगदी गाड्यावर आपण जे Kanda Bhaji घेतो ना, सेम तसेच हे भजी होतात. तर नक्की करून बघा आणि तुम्ही केलेले भजी कसे झाले आहेत ते आम्हाला कमेंट बॉक्समध्ये कळवायला विसरू नका. तसेच व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज व्हिडिओला एक लाईक करा, व्हिडिओ शेअर करा आणि सर्वात महत्त्वाचं आमच्या आपलं स्वयंपाकघर आणि आपण या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच शेजारील बेल आयकॉनलाही क्लिक करा, जेणेकरून येणाऱ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुमच्या मोबाईलवर येईल. तर असाच चॅनलला सपोर्ट करत जावा, चॅनलला भेट देत जावा आणि वेळात वेळ काढून ही रेसिपी पाहिल्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद. चला मग लवकरच पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया. तोपर्यंत खात रहा, खुश रहा, आनंदी रहा आणि सर्वात महत्त्वाचं हसत रहा. धन्यवाद.